आजी लाजले तुमच्या पायी, स्तुती करू काई, हेची तुम्हा पाही विनवितसे. निवृत्ती बाप निवृत्ती माये, निवृत्ती पाहे विवळलिये. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. कळो येते वर्म तरी न पवतो श्रम, तुम्हा श्री होता भार आम्हा कैचा संसार. होते अभयदान तरी स्थिर होते मन, तुका म्हणे पाहे ऐसा वाट उभा आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सोपान वृत्ती अंगी यायला पाहिजे महाराज, आणि नाहीतरी सोपान वृत्तीनंच जीव जगत असतो, फक्त तो मान्य करत नाही. जेव्हा यश मिळतं त्यावेळेस अहमभाव वाढीला लागतो, हे मी केलं, हे मी केलं, हे माझ्यामुळे झालं. आणि अपयश मिळतं त्यावेळेस त्याचं खापर भगवंतावर फोडलं जातं महाराज, की ही देवाची किमया आहे, अवकृपा झाली भगवंताची आमच्यावर. अपयश भगवंतावर आणि यशाचे धनी मात्र आपण. सोपान वृत्तीत तसं नसतं महाराज. तुझ्यावर सोपवलं आहे प्रभू, माळिये जेवते नेले तेवते निवांतची गेले, तया पानिया जैसे व्हावा वेगा. पाण्यासारखं पाटानं वाहणारं पाणी जसं असतं, माळी जसं नेईल शेतातून तशा मार्गानं ते जातं. ते पाणी माळ्याला असं कधीच म्हणत नाही की नाही नाही इकडून नाही, मला इकडून जायचं आहे. माळी जेवते नेले तेवते निवांतची गेले, तया पाणी जैसे व्हावा वेगा. त्या पाण्यासारखं आम्हाला होता आलं पाहिजे महाराज. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. बस. सोपान ही तिसरी पायरी आहे. पहिली पायरी आहे महाराज निवृत्तीची. जीवन कळालं की वैराग्य अंगी आपोआप येतं.
आणि वैराग्य अंगी आलं की स्वस्वरूपाबरोबरच भगवंताची व्यापकताही कळते. भगवंत किती व्यापक आहे, कणाकणात कसा भरला आहे याची जाणीव होते महाराज. कन कन मे है भगवान, प्रचितीच येते याची. हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रकृती रसाचा ओतला भावो, भक्ता माझी रावो ज्ञानी आतोची. जे जे दिसतं ते ते संपूर्ण ईश्वरमय आहे, ईश्वराचीच निर्मिती आहे याची प्रचिती येते महाराज. भगवंताच्या जवळ असूनही नामदेवरायांना तो कळला नाही. अर्जुनाचा सारथी झाला, परंतु तरी सुद्धा इतक्या जवळ असून अर्जुनालाही तो कळाला नाही महाराज. कैकेयीच्या कुशीत वाढला पण कळाला नाही. पूर्व पुण्य असल्याशिवाय सहवासात राहूनही भगवंत कळत नाही. देवाच्या जवळ असणं वेगळं आणि देव कळणं वेगळं महाराज. तुका म्हणे मजन घडता सेवा पूर्व पुण्य ठेवा ओढवला. एकदा भगवंतावर भार घातला. तुका म्हणे घालू तयावरी भार वाहू हा संसार दिवा देवापायी, किंवा तुका म्हणे भार घातली यावरी होईल कैवारी नारायण. त्याच्यावर आपली जबाबदारी सोपवता आली पाहिजे महाराज. संसार, आपला प्रपंच हा सुद्धा परमार्थच होऊन जातो. फक्त त्या विश्वासानं त्याच्या सान्निध्यात आम्ही जायला पाहिजे. तुम्हा श्री होता भार आम्हा कैचा संसार, मग भेद नाही देवातया. ब्रह्माचा असलेला हा अंश ब्रह्मतत्वाशी एकरूपच होऊन जातो महाराज. अर्जुनानंही आपली जीवदशा विसरून भगवंताशी एकरूप होऊन जावं हेच भगवंतांना अपेक्षित आहे महाराज. आणि म्हणूनच योगी हो तस्मात योगी भव अर्जुन असा सल्ला भगवंत देतात. आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक चौदा. प्रशांतात्मा विगतभी ब्रह्मचारी व्रते स्थिता मना संयम्य मच्चित्तो युक्त आसीत मत्परः. शुद्ध अंतःकरणानं स्थिर चित्तानं अर्जुना माझ्या ठिकाणी तू समर्पित हो, तुझं कल्याण होऊन जाईल. यावर माऊली भाष्य करताना दोनशे एकाहत्तर क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ऐके प्राणाचा हातू धरोनी गगनाची पावरी करोनी मध्यमेचे नि दादरा हृदय आली. ती कुंडलिनी कशा मार्गानं ती मार्गक्रमण करते याचं वर्णन माऊली करत आहे की एकदा योग्य जागेची निवड घेऊन, योग्य आसनाची मांडणी करून बैठक व्यवस्थित मारली, साधक योगाभ्यासाच्या मार्गी लागला की सर्वात आधी चित्ताची स्थिरता येते आणि मग आतली वज्रासनामध्ये असल्यामुळे शरीराच्या आंतररचनेमध्ये बदल होऊ लागतात. ती कुंडलिनी, ते चैतन्य अंश तो जागृत होतो आणि तो जागृत झाल्यानंतर प्राणवायूचा हात धरून आकाशाची पायरी करून सुषुम्ना नाडीच्या मध्ये, सुषुम्ना नाडीच्या त्या सावलीखाली, छायेखाली ती कुंडलिनी येत असते महाराज. ऐके प्राणाचा हातू धरुनी, गगनाची पावटी करुनी, मध्यमेचे दादराहुनी हृदय आली. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.